कधी असं वाटतं का, जीवनात सगळं आहे पण तरीही मन अस्वस्थ आहे? कधी शरीर थकलेलं असतं, तर कधी मन जड झालेलं असतं आणि आत्मा शांततेचा शोध घेत असतो. विश्वातील ही अदृश्य शक्ती, हीच जीवन ऊर्जा आपल्यातच आहे. तिला जागं करण्याचं नाव आहे रेकी. रेकी म्हणजे स्पर्शातून मिळणारी शांती, ऊर्जेतून होणारे उपचार आणि आत्म्याशी होणारा सुंदर संवाद. निसर्गाच्या शांततेत, सौम्य प्रकाशात आणि अंतरिक स्थैर्यातून ही ऊर्जा प्रवाहित होते. मन, शरीर आणि आत्मा यांना संतुलित करण्याची ही एक दिव्य प्रक्रिया आहे. आता ही दैवी साधना आपल्यासाठी खुली आहे. फ्री रेकी लेव्हल वन कार्यशाळा. या कार्यशाळेत तुम्ही रेकी म्हणजे नेमकं काय आहे, रेकी ऊर्जा कशी कार्य करते, स्वतःवर आणि इतरांवर रेकी कशी करायची, मन, शरीर आणि आत्मा यांचा समतोल कसा साधायचा, तसेच सकारात्मकता, शांती आणि आत्मविश्वास कसा वाढवायचा हे सर्व शिकाल. ही केवळ एक कार्यशाळा नाही, ही आहे स्वतःकडे परत जाण्याची सुरुवात. जर तुम्हाला ताणतणावातून मुक्ती हवी असेल, आंतरिक शांती अनुभवायची असेल, स्वतःला आणि इतरांना मदत करायची असेल किंवा तुमचा आध्यात्मिक प्रवास सुरू करायचा असेल, तर ही संधी तुमच्यासाठीच आहे. आजच नोंदणी करा, स्वतःतील उपचारक जागा करा आणि ऊर्जेच्या दैवी प्रवाहाशी जोडा. रेकी, कारण उपचार बाहेर नाहीत, ते तुमच्याच आत आहेत.